हाय मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. झाली सकाळ आपली रोजचीच. धार काढून आले मी आत्ताच. आज नाही दाखवलं धार काढताना. स्वयंपाकाची तयारी चालली. आज दाजींना जायचंय उशिरा 9 वाजता. ते म्हटलं तुझ्या तुझ्या पद्धतीने तू उरक आता लवकर. त्याच्यामुळे मी आधी स्वयंपाक करून घेते. आज मुलांना उपवास नाहीये, मला दाजींना आहे. सकाळी आपण सांगितलंय, मला पण आज उपवास आहे, मी पण उपवास धरणार आहे. मग आता पोरांसाठी मी गोलूसाठी करते स्वयंपाक. चपात्या करून घेते. मी 5 चपात्या करते. कुकरमध्ये बटाटे लावलेत उकडायला, उकडले ते बटाटे आपण आता दूध ठेवले तापवायला. पोरांसाठी बटाटे चटणी आणि चपात्या करीन. आणि इथं शेंगदाण्याचं कूट पण करून ठेवला, तयारी केली सगळी. आता चपात्या करून घेते एवढ्या. आज देवपूजा पण नाही केली लवकर, कारण की आज सोमवार असल्यामुळं शिवमुठ करायची. आज शिवमुठ आहे जवस, तर मग एकत्र दोन्ही पूजा वगैरे करून घेईन. आज आहे ना उंबरठा लेपण पण करायचंय, ते पण दाखवते तुम्हाला कसं करते. माझ्या पद्धतीने मी करते, माझ्या काही चुकलं असेल त्याच्यात करण्यात तर मला सांगा नक्की कमेंट करून. आज सोमवार पण आहे, गोकुळाष्टमी पण आहे, उपवास आहे मग. आणि संध्याकाळी 12 वाजता जन्म झाल्याच्या नंतर उपवास सोडायचा आहे. आज दिवसभर उपवास धरायचा. पोरांना पण खिचडी खावा लागेल, कारण पोरं मागतीलच खिचडी. पोरांना आवडते ना खिचडी, सगळ्याच लहान मुलांना तसंच असतं, खिचडी आवडतीच. चला तर मग देवपूजेची तयारी करते, आवरते मग. महादेवाची पूजा करते मी आता, तुम्हाला दाखवते मी पूजा. देवपूजा पण झाली आपली, अभिषेक करून झालाय. बेलपत्र राहिले तिकडे, बेलपत्र घेऊन येते मी. किचनमध्ये पण सगळं आवरलंय, स्वयंपाक वगैरे आवरले सगळं. बेलपत्र फ्रीजमध्ये ठेवले, ते काल आणले आपण तिकडून जाऊन. बेलपत्र हो.
बस करा. मैत्रिणींनो, आपलं उंबरठा लेपण झालंय. मी सगळी पूजा केली, तुम्हाला दाखवते. आणि इथं धूप पण लावलाय, धूप लावलाय, फुलवाती लावली. इथं वारं येत आहे ना, म्हणून मी इथं दिवा लावून दिलाय. पूजा झाली सगळी, दाखव. वारं सुटलंय खूप ना, त्याच्यामुळे दिवा पण राही नाही. लावलाय मी दिवा. अशी पूजा केली मी पूर्ण. गोमूत्र, गाईचं गोमूत्र आहे ना, त्यांनी हळद आणि गोमूत्र टाकून पूजा केली मी. उंबरठा सगळं धुवून घेतलं होतं अगोदर आणि स्वच्छ केले सगळं. अशी तर पूजा केली मी.
सर्वदा
मी दाखवली तुम्हाला आता. आज आले अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे गावात. आता पंगत बसली, पंगत बसली, खिचडी वाटप चालू आहे. केळी वगैरे सगळं देते, खिचडी केळी. आम्ही आलोय तिथं, भैया पण बसला तिकडं. मित्रमैत्रिणींना बनवते खिचडी. संध्याकाळची खिचडी करायची होती, करते. आत्ताच मी गावात गेले, ते भैया पण गेले आता पुढं मागून, मी पण गेले. तर पण दाखवलं मी तुम्हाला शूट करून. खिचडी वाटप वगैरे सगळं होतं तिथं. मी बाई तिथंच मग खिचडी खाऊन आलो. आता आता आप्पांसाठी न दाजीसाठी खिचडी बनवते. दीदी पण खाऊन घेईन खिचडी जाता, तिचा उपवास नसला तरी उपवास होऊन जाईल. आणि सकाळी मी जे म्हटले होते ना का गोकुळाष्टमी 12च्या नंतर सोडावी लागते, पण तिथं आज बायका म्हटल्या का नाही, उपवास नाही सोडायचा म्हणून आपली तर नाही सोडत म्हणे. प्रत्येक गावाची प्रथा आहे, कुणी सोडतं कुणी नाही सोडत, ज्याच्या त्याच्या पद्धतीने राहायचं असतं. मग गावात मला समजलं का नाही सोडत म्हणून, कारण की ना मी इतक्या दिवस इथं राहत नव्हते, नगरमध्ये राहत होते ना. आत्ता 2-3 महिन्यापूर्वी आलेले आहे, त्याच्यामुळे इथलं मला प्रथा वगैरे काही माहिती नव्हती एवढ्या, मला आज समजलंय. तर आज मी संध्याकाळी खिचडी खाऊनच राहणार आणि उद्या उपवास सोडू आपण. आज दिवसभर जे काही मी पूजा वगैरे केली ते सगळं तुम्हाला दाखवलंय. तर चला मग, बाय बाय. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.